दोन हजार एकोणीस वीस मध्ये पहिल्यांदा भारतात बँकांचं मर्जर करण्यात आलं. या मर्जरबद्दल एकोणीसशे एक्क्याण्णव साली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अगोदरच नरसिंहन कमिटीनं सांगून ठेवलं होतं की भारतात एक इंटरनॅशनल बँक पाहिजे आणि काही नॅशनल प्रेझेन्स असणाऱ्या बँका पाहिजेत, म्हणजे संपूर्ण भारतात सगळीकडे त्यांचा प्रेझेन्स पाहिजे. याचं रिकमेंडेशनवरती काम करता करता आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला दोन हजार चौदा नंतर दोन हजार सतरा अठरा साली याचं इम्प्लिमेंटेशन चालू झालं आणि एकोणीस वीस साली त्याची खरंच अंमलबजावणी झाली. त्यानंतर देखील पूर्वी ज्या भारतात सव्वीस सत्तावीस बँका होत्या त्यामध्ये मग एस बी आयच्या ज्या असोसिएट बँका होत्या त्या एस बी आयमध्ये मर्ज करण्यात आल्या आणि इतर ज्या वीस एकवीस बँका होत्या पब्लिक सेक्टरमध्ये त्याचं मर्जर करून देखील बारा बँका करण्यात आल्या. त्यावेळी मोठ्या प्रमाणावर मर्जर केलं असलं तरी मग चार किंवा पाच बँका ज्या नरसिंहन कमिटीनं सांगितल्या होत्या त्या न करता मग बारा का ठेवल्या गेल्या असा प्रश्न होताच. त्यावेळी देखील लोकांना भरपूर त्रास झाला, भरपूर गोष्टी बदलाव्या लागल्या. हे सगळं असलं तरी आता पुन्हा एकदा भारत सरकार परत एकदा मर्जर करण्याच्या विचारात आहे. भारतात आता मोठ्या अशा चारच बँका ठेवल्या जातील आणि इतर सगळ्या बँका या एक प्रकारे रिजनल बँक्स असतील, म्हणजे पब्लिक सेक्टरमध्ये चारच मोठ्या बँका भारतात दिसतील असं सध्या भारत सरकार विचार करते. या सगळ्या निर्णयाचा लोकांच्यावर काय परिणाम होईल, बँकांच्यावर काय परिणाम होईल आणि बँकांच्या स्टाफवर काय परिणाम होईल या सगळ्या गोष्टींचा विचार करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bharat सरकार आता पुन्हा एकदा मर्जर टू पॉईंट झिरो करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे यामध्ये काही मोठ्या बँकांचं मर्जर एकमेकांसोबत केलं जाईल आणि काही बँका ज्या पहिल्यांदा मर्जरमध्ये कुठल्याही बँकेमध्ये मर्ज केल्या नव्हत्या किंवा विलीन केल्या नव्हत्या त्यांचं पुन्हा एकदा मर्जर केलं जाईल असं बोललं जातंय. पहिल्यांदा दोन हजार एकोणीस वीस साली Bank of Baroda, Vijaya bank आणि देना बँक यांच्या मर्जरनं सुरुवात झाली. त्यानंतर इंडियन बँक आणि अलाहाबाद बँक यांचं मर्जर झालं. Punjab National Bank, Oriental Bank of Commerce आणि युनायटेड Bank of India यांचं मर्जर झालं आणि चौथी बँक होती युनियन बँक, आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक. हे चार मोठ्या बँकांचं एकमेकांबरोबर मर्जर करून म्हणजे चार मोठ्या बँका बनवण्यात आल्या. पण त्यावेळी देखील इतर काही बँकांचं मर्जर कुठल्याही बँकेमध्ये केलं नव्हतं, ज्यामध्ये एक मोठी बँक आहे ती म्हणजे Bank of India आणि इतर Bank of Maharashtra, Central Bank of India आणि इंडियन ओव्हरसीज बँक अशा काही बँका ज्या छोट्या बँका होत्या तरी देखील त्या कुठल्याही बँकेमध्ये मर्ज केल्या नव्हत्या. त्यामुळे State Bank of India या चार मोठ्या बँका, या चार छोट्या बँका अशा मिळून आजही भारतात जवळजवळ बारा पब्लिक सेक्टर बँका आहेतच. आता भारत सरकारला जे मर्जर करायचं आहे याच्यामध्ये Bank of India आणि Union Bank of India यांचं मर्जर करायचं आहे.
आणि ती भारतातली दोन नंबरची सर्वात मोठी बँक होईल या मर्जर नंतर, कारण युनियन बँक ऑफ इंडियामध्ये या अगोदरच आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक मर्ज झालेले आहेत, त्यामुळे ही जवळजवळ चार मोठ्या बँकांची एक बँक तयार होईल. मग या चार बँका कोणत्या राहतील हा प्रश्न तुमच्या मनात असेल तर मोस्ट प्रॉबेबली आता सध्या जी काही माहिती आपल्या हातात आहे त्यावरून असं म्हणता येईल की State Bank of India तर राहीलच, अर्थात दुसरी Punjab National Bank, Bank of Baroda आणि Union Bank of India या त्या चार बँका असतील. याशिवाय पाचवी एखादी जर बँक राहत असेल तर ती कदाचित इंडियन बँक असेल, पण एवढ्या बँका वगळता इतर सगळ्या बँका या बँकांमध्ये मर्ज केल्या जातील असं आता सरकारचं म्हणणं आहे. भारत सरकारला भारतातल्या बँकिंग सिस्टीमला इंटरनॅशनल लेवलला घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी भारतातल्या किमान चार मोठ्या बँका या जगातल्या वीस मोठ्या बँकांच्या मध्ये असाव्यात अशी सरकारची अपेक्षा आहे. आता सध्या चीनमधल्या चार बँका या टॉप टेन वर्ल्ड बँकांमध्ये एक आहेत. म्हणजे चीनच्या चार बँका ज्या चीननं देखील अशा प्रकारे मर्जर आणि ॲक्विजिशन करूनच बनवलेल्या आहेत त्या जगातल्या दहा मोठ्या बँकांच्या पैकी एक आहेत. तसंच काहीतरी भारताला देखील करायचं आहे आणि ते करण्यासाठी या बँकांचं मर्जर करणं जरुरीचं आहे असं सरकारला वाटतंय, कारण या बँकांना आहे त्या पद्धतीनं जरी वाढू देण्यात आलं तरी या बँका त्या लेवलपर्यंत पोहोचणार नाहीत. अशा प्रकारे मर्जर केल्याचा फायदा मग काय होईल, तर एक अशा प्रकारच्या मर्जरमुळं बँकांमधला गव्हर्नन्स आणि तिथलं जे कामकाज आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते सुधारेल. कारण जी सगळ्यात चांगली बँक असेल त्यापैकी जी सगळ्यात मोठी, रोबस्ट आणि व्यवस्थित चालणारी बँक असेल त्या बँकेच्या पॉलिसी स्वीकारल्या जातील, त्या बँकेमध्ये इतर छोट्या बँका मर्ज केल्या जातील, त्यामुळं बँकांचा जो ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते चांगलं होईल. दुसरी गोष्ट म्हणजे बँकांचं एन पी ए, बँकाच्या पॉलिसीज यामध्ये एन पी ए कमी होण्याचं काम होईल, बँकांचं डिजिटायझेशन होईल, म्हणजे एक प्रकारे डिजिटल गोष्टींचा स्वीकार छोट्या बँकांमध्ये देखील केला जाईल, कारण मोठ्या बँकांमध्ये या गोष्टी अगोदरच केलेल्या असतील असं यापूर्वीच्या मर्जरमध्ये देखील पाहण्यात आलं होतं. पण हे सगळं असलं तरी या गोष्टी बॅकफायर देखील करू शकतात, कारण यामध्ये एवढ्या मोठ्या स्केलवरती मर्जर करताना लोकांना याचा मोठा त्रास होऊ शकतो, त्यामुळं इकॉनॉमी स्लो डाऊन होऊ शकते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अनेक लोकांच्या कस्टमर्सचे अकाउंट नंबर चेंज होतील, त्यांचे I F S C code, त्यांचे M I C R code, त्यांचे चेकबुक, त्यांचे ए टी एम या सगळ्या गोष्टी बदलायला लागतील आणि या सगळ्या गोष्टी बदलताना कस्टमर्सना डेफिनेटली त्रास होतो, जो यापूर्वी देखील झाला होता. बँकांचे जे सॉफ्टवेअर्स असतात ते बदलले जातात, त्यामध्ये देखील काही महिन्यांसाठी कस्टमर्सना त्रास होतो. अशा पद्धतीचा त्रास यापूर्वीच्या मर्जरमध्ये देखील अनेक लोकांनी अनुभवला होता. तुम्हाला तो लक्षात असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. दोन हजार अठरा एकोणीस साली भारत सरकारनं सांगितलं होतं की काही बँकांचं म्हणजे दोन बँकांचं प्रायव्हेटायझेशन देखील केलं जाईल, पण या कोणत्या दोन बँका होत्या हे सरकारनं कधीच सांगितलं नाही.
त्यामुळेच काही बँकांना मुद्दाम मर्ज केलं नव्हतं असं देखील सुरुवातीला सांगितलं गेलं होतं, पण ते देखील झालं नाही. म्हणजे प्रायव्हेटायझेशन देखील झालं नाही आणि मर्जर देखील झालं नाही. या गोष्टींच्यामुळं हे मर्जर रखडून पडलं आणि अखेर हे मर्जर आता पुन्हा एकदा होणार आहे. जे मर्जर फक्त पाच ते सहा वर्षापूर्वी या देशभरातल्या अनेक बँकांच्या मध्ये झाले, ते पुन्हा एकदा खरोखर करायची गरज आहे का, हा प्रश्न सरकारलाच विचारला पाहिजे. कारण या एका मर्जरमुळं लाखो करोडो कस्टमर्सना त्याच्या त्रासातून जावं लागणार आहे, तिथल्या स्टाफला देखील त्याच्या त्रासातून जावं लागणार आहे. त्यामुळे या मर्जरकडे या दृष्टीनं देखील बघितलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे खरोखरच या बँकांची जी काही मोठी बॅलन्स शीट निर्माण होईल, ही बॅलन्स शीट जगातल्या मोठ्या बँकांच्या तोडीस तोड असेल का, हा देखील अजूनही महत्त्वाचा प्रश्न आहेच. याशिवाय फक्त बँकांच्या कस्टमरच्याच दृष्टीत असं होईल असं नाही, बँकांच्यासाठी देखील याचे मोठे तोटे असणार आहेत. यामध्ये मागच्या वेळी जे बँकांचं मर्जर केलं गेलं त्यावेळी अनेक ब्रांचेस, म्हणजे एकाच शहरात एका छोट्याशा गावात दोन्ही पण बँका असतात, जसं की Bank of Baroda देखील असेल, देना बँक देखील असेल आणि विजया बँक देखील असेल. असं जर असेल तर या तिन्ही ब्रांचेस मर्ज करून एकाच ठिकाणी सेंट्रलाइज केल्या जातात, ज्यामुळे देखील कस्टमर्सना त्रास होतो. कारण कस्टमर्सना आता त्या एकाच बँकेकडे जावं लागतं पूर्वीच्या जवळच्या बँका सोडून. अशा पद्धतीनं मागच्या वेळेला जे काही मर्जर झालं चार बँकांचं, त्यामध्ये जवळजवळ चार हजार आठशे ब्रांचेस क्लोज करण्यात आल्या होत्या, चार हजार एटीएम क्लोज करण्यात आले होते. याचबरोबर जे काही स्टाफ त्या बँकांच्या मध्ये काम करायचे, म्हणजे पूर्वी एका गावामध्ये तीन बँका असतील, तिन्ही ठिकाणी मिळून जर तीस स्टाफ असेल तर एकच बँक झाल्यानंतर म्हणजे एकच ब्रांच झाल्यानंतर तीस स्टाफ त्या ब्रांचमध्ये न येता तिथं फक्त पंधरा किंवा सोळाच स्टाफ काम करतोय. अशी परिस्थिती झाल्यामुळे देखील कस्टमरना सर्व्हिस मिळण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. आणि जो पूर्वीचा दोन हजार वीस सालीचा जो बँकांमध्ये काम करणारा स्टाफ होता तो होता आठ लाख छप्पन्न हजार, म्हणजे पब्लिक सेक्टर बँकांमध्ये, तो आता कमी होऊन सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार शिल्लक राहिला दोन हजार चोवीस अखेर. पण तरी देखील बँका तशाच पद्धतीनं काम करतायत, जवळजवळ ऐंशी हजार लोक कमी झाल्यानंतर देखील. हा एक फटका जसा बँकांना काम करण्याच्या दृष्टीने बसतोय तसाच तो कस्टमर्सना देखील बसतोय. या सगळ्या गोष्टींचा विचार करता खरोखरच या बँकांची आता पुन्हा एकदा मर्जरची तयारी आहे का, आणि खरोखर अशा पद्धतीनं मर्जर केल्यानंतर इंटरनॅशनल लेवलला ज्या बँकांना घेऊन जायचं आहे तसं ते घेऊन जाता येईल का, की अशामुळे उलट इकॉनॉमी स्लो डाऊन होईल आणि जे काही चांगलं चाललं होतं ते देखील थंड पडेल, याचा धोका मात्र सगळ्यांच्या समोर आहे. याचा देखील सरकारला विचार करावा लागेल. या संपूर्ण प्रकरणाबद्दल, या बँक मर्जरबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.